हाय म्हणा.
हाय.
हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या जिलेबी खायला मस्तपैकी आहे, गरमागरम. हे बघा, लय भारी लागते. टकलो बघा आमचा. खा. या जिलेबी खायला कुणा कोणाला आवडते सांगा. दाजींनी आणली जिलेबी, या खायला लवकर, भारी लागते. येसचा जीव चालला खायसाठी. मला म्हणतो मला कधी देताय. चाललं तर मग या मस्तपैकी जिलेबी खायला. फोटो काढ.